राज्यातील मराठा समाजाने आपला हक्क मिळवण्यासाठी लढा सुरू ठेवला आहे. कोणीही छाताड बडवून घेऊ नका, हे श्रेय गोरगरीब मराठ्यांचं आहे, अशी ठाम भूमिका मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या हालचालीवर घेतली. जरांगे पाटील यांनी पुढे सांगितलं की हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचे गॅजेट हा विषय काही नवीन नाहीये. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने तातडीने पावले उचलली पाहिजे. आता राज्य सरकारच्या हालचाली सुरू आहेत. यावर जरांगे म्हणाले की या हालचाली तीन महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या होत्या आणि आम्ही यावर आधीपासूनच लक्ष ठेवलेलं होतं, असं ते म्हणाले. या गॅजेटच्या अंमलबजावणीमुळेच सर्व मराठ्यांना मोठा फायदा होणार आहे. शंभूराज देसाई तीन महिन्यांपासून यासाठी प्रयत्नशील आहेत, परंतु मराठा समाज एवढ्यावर थांबणार नाही. आम्हाला केवळ आश्वासन नको आहे, आम्हाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच आता आंदोलनाच्या निर्णायक टप्प्यावर सोमवारी रात्री बारा वाजेपासून बेमुदत उपोषण करणार असल्याचा पुनरुच्चार देखील त्यांनी यावेळी केलाय. ते म्हणाले, हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीवर बोलताना जरांगे यांनी स्पष्ट केलंय की या गॅजेटचे श्रेय फक्त गोरगरीब मराठ्यांचं आहे आणि हे यश देखील त्यांचंच आहे. तसेच त्यांनी आता जोरदार इशारा सुद्धा दिलाय. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री व खासदारांनी मराठा समाजाच्या अपेक्षांशी दगा करू नये. ते अंतरवाली सराटी येथे आज दुपारी पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा आरक्षणाबाबत राज्यात सुरू असलेल्या विविध आंदोलने आणि त्यांच्यावर होणाऱ्या राजकीय हालचालींवर जरांगे पाटील यावेळी म्हणाले, राज्यात कोणालाही आंदोलनाचा अधिकार आहे, परंतु माझ्या मराठ्यांना खरचटले देखील नाही पाहिजे. आमच्या मराठ्यांना गालबोट लागता कामा नये, असं स्पष्ट करत जरांगे यांनी शासनाने राजश्री उंबरे यांना काही आश्वासन दिलंय ते त्यांनाच माहिती आहे, असं भाष्य केलंय. तसंच लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणावर भाष्य करताना जरांगे म्हणाले की उपोषण हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.